नमस्कार मित्रांनो, श्रावण सुरू झाला असून आज श्रावणातील प्रथम दिवस आहे. या श्रावणाची सुरुवात भगवान शिवाच्या आराधनेने केल्यास त्यांची कृपा सदैव आपल्यावर राहते असे म्हणतात. त्यामुळे आज रुद्राभिषेक करण्याचे विशेष महत्त्व असल्याचे मानले जाते. भगवान शंकराची आराधना केल्याने शांती आणि समृद्धी मिळते. श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान रामचंद्रांनी सुद्धा रुद्राभिषेक केला होता. शिवपुराणात सांगितले आहे की योग्य पद्धतीने रुद्राभिषेक केल्यास आपल्या इच्छा पूर्ण होतात. रुद्राभिषेकासाठी योग्य पद्धत आणि मंत्राचा जप करणे खूप गरजेचे आहे. रुद्राभिषेक कसा करायचा हे आपण पाहूया. देवो के देव महादेव म्हणजेच भगवान शिव, त्यांची पूजा केल्याने मानसिक शांती आणि सुख समृद्धी मिळते. अशी मान्यता आहे की श्रावण महिन्यात भगवान शंकराचा रुद्राभिषेक केल्याने भक्त जीवनात यशस्वी होतो आणि प्रगती करतो. असं मानलं जातं की श्रीरामाने सुद्धा भगवान शिवाचा रुद्राभिषेक केला होता. शिवपुराणानुसार सांगितलं आहे की जो भक्त पूर्ण विधिविधानाने भगवान शंकराचा अभिषेक करतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. जर तुमचं कोणतं काम होत नसेल किंवा तुमची काही खास इच्छा असेल जी पूर्ण व्हावी या कामनेने जर भगवान शंकराचा पूर्ण श्रद्धेने रुद्राभिषेक केल्यास तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. पण रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला योग्य विधी आणि मंत्र माहीत असणे आवश्यक आहे. चला तर मग रुद्राभिषेकाची संपूर्ण विधी जाणून घेऊया. रुद्राभिषेक करण्याची पद्धत. जर तुम्ही मंदिरात रुद्राभिषेक करत असाल तर जिथे शिवलिंग आहे तिथेच पूजेची तयारी करा. पण जर तुम्ही घरी रुद्राभिषेक करत असाल तर नियम थोडे वेगळे आहेत. घरी रुद्राभिषेक करणारे लोक शिवलिंगाला उत्तर दिशेला स्थापित करतात. तसेच तुमचे तोंड पूर्वेकडे असायला हवे. घरी पूजा करण्यासाठी एका चौरंगावर शिवलिंगासोबत गणपती, इतर देव आणि नवग्रह यांची स्थापना करा. रुद्राभिषेक करण्यापूर्वी पूजेचे सगळे साहित्य जवळच ठेवा. रुद्राभिषेक तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता, पण मंत्रांचा योग्य उच्चार करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे एखाद्या पंडितांकडून रुद्राभिषेक करणे चांगले राहील. रुद्राभिषेक सुरू करण्याआधी सर्वात प्रथम गणपतीचा अभिषेक करा. प्रथम गणपतीला टिळक लावा आणि मग तांदूळ, फूल, नैवेद्य, दुर्वा अर्पण करा.
त्यानंतर इतर देवी देवतांचे आवाहन करा आणि नवग्रह पूजा करा. मग भगवान शंकरांचे ध्यान करून त्यांना टिळक लावा. मग एक बैल बेलपत्र घेऊन त्यावर ओम लिहा आणि ते भगवान शंकराला अर्पण करा. यानंतर भगवान शंकराचा अभिषेक करण्यासाठी गंगाजल, दूध, उसाचा रस, भांग वगैरे एकत्र करून ते पाण्यात मिक्स करा. मग भगवान शंकराचा अभिषेक, रुद्राभिषेक सुरू करा आणि सर्वात आधी आचार्य रुद्री पाठ करा. मग पळीमध्ये जल भरून हळूहळू शिवलिंगावर अभिषेक करा. जल अर्पण करताना रुद्राष्टाध्यायी पाठ करा. जर ते जमत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हा जप करू शकता. रुद्राभिषेक पूर्ण झाल्यावर भगवान शंकरांची आरती करा आणि रुद्राभिषेकाचे जल घेऊन ते संपूर्ण घरात शिंपडा. यानंतर भगवान शंकराला भोग दाखवा. तर अशा पद्धतीने तुम्ही महादेवाचा रुद्राभिषेक करू शकतात आणि तुमची इच्छित फलप्राप्ती तुम्हाला निश्चित होईल. धन्यवाद.